लोणावळ्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या उपस्थितीत लोणावळ्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी लोणावळा येथे महायुतीच्या घटक पक्षांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगर अध्यक्ष श्रीधर पुजारी, रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, भाजपचे शहर अध्यक्ष अरुण लाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष विलास बडेकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख राजू खांडभोर, लोणावळा शहर प्रमुख संजय भोईर, युवा सेना प्रमुख विवेक भांगरे, महिला आघाडी प्रमुख मनीषा भांगरे, मुस्लिम बँकेचे संचालक जाकीर खलिफा, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र तरस, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शरद हुलावळे, आर पी I Athawale गटाचे शहर अध्यक्ष कमलसिंग मस्के आदी पदाधिकारी उपस्थित होते. माजी विभाग प्रमुख विशाल पाठारे, माजी शाखा प्रमुख नरेश घोलप, उद्योजक नंदू कडू तसेच संजय पडवळ, संतोष शित्रे, विजया पाटेकर, पद्मजा पुलवार यांनी खासदार बारणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. Bureau report, Sanwad Marathi live, Lonavala.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.